शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान किसान सन्मान योजना आतापर्यंत एकूण सोळा हप्त्यांमध्ये एकोणतीस हजार सहाशे चाळीस कोटी रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा करण्यात आलेले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना आतापर्यंत पाचशे तेहतीस कोटी रुपयांचा लाभ देण्यात आलेला आहे. पी एम किसान अपडेट. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. ज्या शेतकऱ्यांना अद्याप लाभ मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड सुद्धा लिंक करून घ्यावे. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले किंवा नाही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी पुढील महत्त्वाची बातमी, पीक विमा योजना. फक्त एक रुपया भरून शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार तेवीस मध्ये खरीप हंगामामध्ये एक कोटी एक लाख शेतकरी या योजनेमध्ये सहभागी झालेले होते. पीक विमा वाटप यामध्ये शेतकऱ्यांच्या हिश्श्याचे पंधराशे पन्नास कोटी रुपये इतका विमा हप्ता शासनामार्फत प्रदान केला गेला. पन्नास लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना बावीसशे अडुसष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची भरपाई सुद्धा देण्यात आलेली आहे. नुकसान सन दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी हंगामामध्ये एकाहत्तर लाखांपेक्षा अधिक शेतकरी सहभागी झालेले होते. त्यामध्ये एकोणपन्नास लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रात विमा संरक्षण देण्यात आलेले आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरता चौदा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यांमध्ये पाच हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेचे वितरण सुद्धा करण्यात आलेले आहे. या संबंधीचा जी आर सुद्धा पारित करण्यात आलेला आहे, तुम्ही सुद्धा बघितला असेल. कांद्याचे भाव निवडणुकीच्या धामधुमीत वाढण्याची दाट शक्यता, शेतकरी व्यापाऱ्यांना होणार मोठा फायदा. रेशनधारकांसाठी मोठी बातमी, आता डोळ्यांचे बुबुळ स्कॅन करून मिळणार रेशन धान्य. तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, म्हणजे जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला आपला व्हिडिओ बघायला मिळेल. धन्यवाद.